पाय पडतात नाही. काय तुला काय गिफ्ट पाहिजे?
ओ मम्मी, गाणं.
काही नाही पाहिजे मला.
काय पाहिजे? एवढी सुंदर बायको कोणी पळून नेली तर काय करणार?
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी.
बाय.
आता हे लोक मला बघून जरा शॉक होणार आहेत हा, ते दोघं जण. पहिले कसं आहे, मेरे सामने आणि लगेच गाणं लावा ना भाऊजी.
तुम्ही नाचताय ना, तो हसतोय.
असतं काय करताय ते लोक?
तुला काय कळतं रे? डान्स करताय.
हे बाबा, तेल टाकतो.
ए काय, सगळ्यांना जेवण वाढायला बसलाय, मम्मीला जेवण वाढायला. कोका.
खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
तू खा, तू खा, तू खा, भात खा, भात खा.
अरे बा.
आज आहे ना त्याला रोहित दादाने झोपवलंय. अरे बापरे, एवढा वेळ थकलेला होता. प्रिया आणि कोमल आहे ना मध्ये, त्यांचं काहीतरी अं, तयारी चालू आहे, घरी जायचं आहे. पण कोकमला खूप झोप आलेली. तो एक खेळता खेळता रोहित दादाच्या मांडीवरच झोपलाय आज. आणि रोहित दादा पण झोपवते त्याला मंत्र म्हणून, हाड हाड गाई ग कोकम झोपी जाई ग.
ब्लॉगर आलेला आहे हा.
जय सद्गुरू.
जय साईनाथ, जय सद्गुरू,
जय श्री स्वामी समर्थ आहे नमः.
श्री स्वामी समर्थ.
बिचारा रे, काय स्माइल होते पहिले.
तुझा पण फोटो बघून घे एकदा.
ही बघा.
तुझा पण फोटो बघून घे एकदा. काय स्माइल होती ना, तू पण बघून घे तुझी स्माइल.
हम्म. अरे तुझी बोलतोय मी, पागल.
राहू दे रे. अक्कीला गवार बनवते, कारण की ठेचाच्या मिरच्या नाही आहेत आपल्याकडं आणि अं, हे पण नाही वांग्याचं, वांग नाही.
झणझणीत असं गेट खुलले पाहिजे अक्कीचे, असं बनवणार आहे. मी काय बोलते,
बापरे, जाम सुंदर दिसू राहिली आज तू.
असं उजेडात घ्या.
उजेडात अगं तू आल्यामुळे
अं, माझा भाऊ आलाय मला राखी बांधण्यासाठी.
मायरा दे पैसे.
त्याला राखी बांधण्यासाठी तेवढा लांबून आला अंधेरीवरून. आणि thank you, तू खूप लांब प्रवास करून आलास
आता व्हिडिओ काय
खरोखर. आणि एकदम भारी व्हिडिओ एडिट करतो, व्हिडिओ शूट करतो सगळं. आणि मग मी म्हटलं चला आता आलेलाच आहे तर आपण एक चान्स मारून घेऊ, म्हणून पटकन तयारी केली. त्याला म्हटलं उजेड आहे तर पटकन खाली चल आणि माझे छान छान फोटो काढ.
व्हिडिओ मी शूट बीट चांगलं नाही करत.
आणि सगळे आणि माझ्या इन्स्टाला आयडीला तुम्ही बघितलं ना फोटो व्हिडिओ वगैरे कोणी काढले एवढे सुंदर सुंदर, तर यांनी काढले.
ऐकता ना, ऐकता ना. नाही नाही, ऐका ना, फोटो व्हिडिओ मी नाही करत. हा कॅमेरा चांगला कॅप्चर करतो हिला म्हणून. आ, बघा आजच्या लुक.
चला लवकर, मला टाइम वेस्ट न करता पटकन चला.
आणि हिने डायरेक्ट भारी. तर हिने काय गोष्ट केली माहितीये काय?
साडी
सगळ्यांना बॅलन्स करण्याची गोष्ट.
ते ऑटो ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक मॅचिंग झाली.
पूर्ण मॅचिंग. ऑटोमॅटिक नाही, ते आता रेडी झाली आहे ते तुम्हाला बघून.
ठरवून नाही झालं ना ग.
हा बघितलं का?
लई हुशार झाली माझ्या बायको.
आ,
आणि कोकोला सांभाळायला दिलं, कोमलकडे आलं ते मला टेन्शन नाही. चला आता पटकन खाली चला.
चला चल मग काय
तुम्ही येणार आहे?
चला.
येतो.
नाही रो आहे अक्की, अक्की आहे, तुम्ही बसा.
एवढी सुंदर बायको कोणी पळून नेली तर काय करणार?
हो
म्हणून त्या जिजूला यावं लागतं.
नाही, भाऊ आहे ना, भाऊ असल्यावर मला टेन्शन काय?
पण मोबाईल मध्ये मी शूट केलं.
रक्षा करायला भाऊ आहे ना.
लक्ष लक्ष.
चला
मग रक्षाबंधन आहे त्या दिवशी तरी भावाने रक्षा करावी.
त्या दिवशी म्हणजे काय तुम्ही रोज करता ते?
नाही नाही तसं नाही हो, सांगतोय हो ब्रो.
हम्म. चला
मी आत- मी आता जस्ट मुंबईवरून आलो, त्याच्यामुळे ती मला बोलली तुम्ही थांबा, कॉफी प्या, मग या खाली. सो तुम्ही जा तोपर्यंत अंधार पडेल, मी कॉफी पिऊन लगेच खाली आलो. मग आमचे पण एखादी रील काढ दोघांचे.
डन.
नवरा बायकोचं लय कमी राहतं आमचं. काय कॅमेरामॅन मीच आहे ना घरात त्याच्यामुळे.
तुम्ही कशी दिसते मी?
लय भारी.
आणि मला रक्षाबंधनला गिफ्ट टाकलं का?
उर्मिला मात्र आणले ना भाऊ, खाली येतात घेऊन. भाऊ घेऊन येते.
काय स्माईल बाय.
बाई पोरग रुसलं, बाई रुसलं पोरग माझं.
आता हे लोक मला बघून शॉक होणार आहेत ते दोघे जण.
लय भारी दिसतेस.
खरंच का?
बापरे, मला तर वाटते साडीवाल्यांनी पण तुझ्यासाठीच बनवली असेल.
मग thank आणि मेकअप एवढा सुंदर केला मी ते काय नाही का.
अरे मेकअप तर सोड, साडी छान दिसते. अरे हा.
तर आता मी रक्षाबंधन करून घेते अक्कीला आहे आणि भाऊला. चला बसा.
तोंडून घे.
काजू कतली टाकायचे
काजू कतली यायला टाकायचे.
त्यांना.
अरे अरे मी कुठं राहिले बाळा?
ठीक आहे,
खोला ना भाऊ.
खोल ना प्रिया. आता
मम्मी
तुमच्या भाऊ बहिणींचा प्रोग्राम आहे, मला कशाला इन्व्हॉल्व करताय?
ए आवाज कमी कर.
आया बाकी ट्रिपल झिरो माझी रील काढायची तुला. लाईट.
लाव, कुठल्या लाईट लाव जास्त. एवढं लांबून नको घेऊ. इकडे उठा तुम्ही, एवढंच लाईट आहे इथं.
इथं बस, इथं बस ना.
हा, मग तुम्ही साईडला इथे. प्रधानला तिकडे घ्या हो.
काय रे किटू?
प्रधानमंत्री साईडला
प्रधान इकडे दोन मिनिटं.
ए किटू, डेंजर स्टोरी काय?
घे इकडे, इकडे ये.
हम्म.
डेंजर.
डेंजर बोले की बोलते अगं आई भयंकर. मी बोलते आता तुझ्यासाठी घ्यायचे का उभी घेऊ का?
त्या बाय, अरे आता हात देऊ नको रे तू.
Last time, last last time मी
ती दहा वेळा तुझ्या जवळ येऊन रिवर्स जाऊ राहिली.
ओवाळायचं
रेडी बाबा.
चल, थ्री टू वन स्टार्ट.
ओवाळायचं बाजूला राहिलं आणि बघा रीलच चालू
हा, रीलच चालू.
हा
झाले शूटिंग.
चल
पण काही म्हणा ताई आज छान दिसतात बघा. थोडे थोडे बाजूला
Thank you so much.
चल.
आज स्पेशल डे ना, त्याच्यामुळे मी थोडी तयार होते.
चक्कर बनवलं की हा.
चला, रेडी का?
हम्म.
लवकर पटकन रील बाजूला ठेव.
चला आता खरोखर आता तू तुझी क्रिएटिव्हिटी दाखवायची आता.
हे बाबा मी नाही.
बापरे, मला वाटतं आपण रील नंतर काढू, आधी ओवाळून घेऊया.
हा,
हा,
नाही
हे कसं बोलली?
आता कसं बोलली एकदम परफेक्ट.
इकडे खूप हात
हे बरोबर बोलली आज पहिल्यांदा.
हा, मस्त टिळा लावला.
चांगला लागलाय. इकडे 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 बस,
चांगलं लावलं मी. चला, रेडी का? टाकली कारण की मी आज परत ते टाकली ना.
नाही.
बस खाली.
आमच्या दोघांची
हा, बस.
कोको कसं बघतो बघा. झालं ना, द्या गिफ्ट.
हे घ्या तुमचं गिफ्ट.
मला वाटतं रक्षाबंधन गिफ्ट साठीच असतं की काय काय माहिती.
अरे देवा, माझं बाळ
अरे, व्हाईट कलर आणलं भाऊ तुम्हाला. व्हाईट व्हाईट
अगं तू सेम बोलली ती, सेम.
हा, भांडून घे, भांडून घे पहिले.
दोन्ही व्हाईट व्हाईट आणलं, तू बघितलं का?
ही काय बोलली ती माहिती का? दोघांना सेम कोमलला आणि हिला दोघांना
तू बघितलं का ग?
ताईच
हा, मग मी सगळ्यांना दाखवते काय गिफ्ट घेतली ती पण.
सेम आणलं त्यांनी.
अहो दोघीच एकाच्या मध्ये पण ताईच ते.
हा, राहू दे ना.
साईज वेगवेगळी आहे पण
हा, साईज वेगवेगळी आहे.
छान आहे स्कर्ट, मला आवडलं.
मग हे बघ,
आवडला का तुम्हाला?
हो, म्हणजे स्कर्ट वरती टॉप कोणते. हा, मस्त आहे, मस्त.
हा, कुठला व्हाईट वाले आणले.
मग त्याच्यामुळे आणलं ते.
Thank you.
मैं तो रंग
बबली, मी सांगितलं आणि छान पण दिसत तुम्हाला व्हाईट कलर माहिती का?
बरं
दुसरं काय लावणार?
आता मी थोड्या वेळाने घालून पण दाखवते.
हा, घालून लगेच बबली लगेच
व्हेरी गुड.
साडी चेंज हा, मी घालून येते, मग मला सांगा मी कोणासारखी दिसते ते.
हे घालून मस्त. हा.
तू कोमली सारखी दिसशील, कोमली तुझी सारखी दिसशील, कारण की सेम टू सेम घेतलेले.
काय मम्मा?
एकदम करा मला.
बरोबर बरोबर. कोमल, आपण दोघे ड्रेस घालू बरं का आता. चला तर, मला ना खूप आवडलं gift.
ओम साईराम.
Thank you so much. हा, तुला अजून काजू कतली खाऊ घालायची राहिली.
अरे
बापरे, पाहिलं ना, एक्साइट एक्साइटमेंट मध्ये विसरून गेली ती डायरेक्ट.
माझ्या तरी चांगलं नाही दिलं असं तर काजू कतरी नाही.
फक्त गिफ्ट कडे लक्ष होतं तिचं.
अहो, जरा याला घ्या.
कशाला करतो आवाज ते?
मी पण एक खाते, मला तो खाऊ नाही घालणार.
इकडे वागी वागी.
काय रे, खाऊ नाही घालणार तिला?
नाही काय ना स्वतः.
गिफ्ट
अक्की बस.
गिफ्ट आणलं ना तू?
अगदी बरोबर.
मम्मी कोपरगाव दादाचा फोन.
अक्की अक्की दरवर्षी येतो बरं का.
माहिती हा,
येत आहे.
दरवर्षी सालाबादा सालाबादाप्रमाणे यावर्षी पण अक्की यांनी भेट दिलेली आहे आज.
भाऊ आहे ना.
हे हा हेच देतो तिथं.
हम्म.
खाली करशील.
तिकडे डान्स पहा.
कोकण ते बबलू ओवाळते म्हणा त्यांना.
भाऊ, आमच्या दोघांची रील काढे का?
अगं पहिले ओळून घे, रील साठी परत करता येईल ते.
हा मग तू काढत राहा. चल, रेडी का?
गरम झालं बा आता.
One two three start.
इकडे बाय इकडे वैतागलं इकडे बाय.
एक मिनिट हं.
आखी फुल स्माइल देतो, व्हिडिओ चालेल म्हणून.
मी असं पण स्माइलच देतो.
नाही ग, असा पण स्माईल.
नाही रे, सॉरी, तू हसमुख.
अक्कीचा स्माईलच सगळ्यांच्या लक्षात राहते.
ते गाणं कोणतं तू?
बारा बारा दिन आहे.
नाही, ते या बर्थडेच आहे. चार
हा तो बर्थडेच आहे.
तीन चार एक राहिलंय.
ते रक्षाबंधनचं गाणं. मेरे भाई चार पाच.
काय चार झाले.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे
राखी के बंधन.
सिंगर को निभाना.
त्यांच्या आवाजाची तारीफ झाली आहे ना, त्याच्यामुळे रोज गाणे गातात ते रोज.
सारखं बाजूला.
तेव्हा मला आता एक सिंगिंग चॅनल पण चालू करायचं आहे का हो?
बाळीकडे हात लावायला, बाळीकडे हात लावा ना त्याला लावून तिथे.
त्याच्यात रोज एक गाणं राहील.
चला, रेडी.
ए कोकण साईडला.
ही राखी पुढच्या वर्षीपर्यंत सुटली नाही पाहिजे, कळलं का? बर्थडेला स्टेटस नाही ठेवलं ना म्हणून बोलते. किती वेळा ऐकवणार काय? ए आखी काहीच बोलत नाही, एवढं शांत का बरं झाला?
अक्की त्याचं लग्न झालेलं आहे ना,
काय झालं?
लग्न झालंय आता,
त्याच्यामुळे नाही का त्याला शांत व्हायची सवय लागलेली.
लग्न झालंय. तुम्ही कसं तुमच्या तुम्ही कसं तुमच्या नवऱ्यांना बांधून ठेवलंय.
मी बोलतो
हा बरोबर.
तुला
एवढा मस्त करायला.
तेव्हा इकडं बाई बाई, एक बायको एक.
काय मग?
हा?
त्याला लय विचार करून नाही भेटले.
तू खा ना पहिले.
सगळ्या
पैसा पैसे पैसा.
बाबू पैसा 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 पैसा.
नको रे, नाही रे अक्की, मी मजा करत होती. नको, शपथ नको.
हम्म.
पैसे भेटते.
बाग घेत नाही पैसे.
हे बरोबर आहे.
हा, आणि अजून एक मेन गोष्ट राहिली. अक्कीची आयडी आहे अक्की ट्रिपल झिरो, फॉलो नक्की करा, नक्की फॉलो करा त्याला. आणि खूप भारी भारी व्हिडिओ पण एडिट करायला लागलाय सध्या.
ए बाबा.
सध्या नाही नाही मी ब्लॉग मध्ये त्याचे मी प्रमोशन करते काय रे.
हा, I am Akki triple zero.
तर माझं झालं आता ओवाळून दोन्ही भावांना. आता ओवाळणार आहे कोमल आणि नंतर पुढचं पुढचे जी क्लिप आहे त्यांच्या ब्लॉग मध्ये
मी पण राहिले.
ए
बघा.
हा.
अरे यांच्या ब्लॉग मध्ये बघा.
माझ्या ब्लॉग मध्ये बसा विशालची मायरा. हे दोन प्रमोशन झाले ना.
आता आता माझ्या ब्लॉग मध्ये पैसे माझे.
फायनली परत एकदा जिजूंच्या हातात राखी लागणार बांधणार आहे आमची नवीन बहीण आणि नवीन वहिनी,
आमची नवीन बहीण, आमची नवीन प्रिय बहीण, प्रिया नाही प्रिय
प्रिय बहीण.
मायरा, आ जाओ बहना.
फॅन फॅन बंद करा, फॅन बंद करा.
भैया भैया मेरे राखी के बंधन को निभा.
फॅन बंद करा ना, पहिले.
चला ए, घे, हा,
बॉबी कुठे आहे? बॉबी
बॉबी येतील, बॉबी येतील, बॉबी चला बॉबी या इकडे.
हा, दोघांना एकदाच ओवाळून घ्या.
थांब थांब थांब. काय तुला काय गिफ्ट पाहिजे?
ओ मम्मी गाणं.
काही नाही पाहिजे मला.
काय पाहिजे?
आली राखी मी बांधाया
हलू नका हो दादा.
अहो गाणं एन्जॉय करतोय.
लाडक्या भाऊराया, आली राखी मी बांधाया. रक्षाबंधनाचा सण, ओळी ओवळी भावाला बहीण, तुझी साडी चोळी नको नको तुझा तो रुपया, लाडक्या भाऊराया, आली राखी मी बांधाया.
भारीच लागला थांबा.
बघा आता पूर्ण गाणं बोलले आता.
गाणं चेंज, गाणं चेंज.
नाही नाही, एकदम भारी मम्मी.
मग
तुम्हाला पण मी तर म्हणतो स्वीट खाऊ घातलं पाहिजे. थांबा मी
स्वीट मला वाटलं की ते पाचशे रुपये काढतात ते काय.
हा, पाचशे रुपये पण त्यांना देतात.
काय सगळे गाणे मी बोलले सगळ्यांच्या राख्याचे.
एकदम सिस्टमॅटिक काम आहे बाय.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना. बोला ना जरा एक.
तुला नाही देणार स्वीट लगेच, तू गाणे गायला.
हो बोला ना. हे एक थांबा, एक मिनिट एक मिनिट, एक लाईन बोला ही वाली.
नाही, मला येत नाही.
नाही, भावासाठी बोलावं लागेल तुम्हाला, भावाची शपथ आहे.
हा, तरच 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 तुम्हाला गिफ्ट रिटर्न
बोल ग, बोल बोल.
बोला बोला
गाणं गाणं
गिफ्ट मिळेल.
हेच, भैया मेरे राखी के
हा
हा,
बंधन
हा बोल.
भैया मेरे राखी के बंधन काय
हा.
को निभाना.
काय हो? बंधन को निभाना,
बापरे,
राखी को बंधन निभाना.
बंधन निभाना.
भैया मेरे
ती मम्मी बोल.
कसं पण बोलले ते बोलले, कळालं ना?
म- मला फिलिंग कळाली ना, भावाला कळालं, बाकीच्यांचं काय.
एक्सेप्ट.
हा असं बोल.
चला.
थांबा महाराज, एक ये
अजून एकदा बोल ना चांगलं.
ए स्वीट.
ये लीजिए. हो,
नाही नाही, टाकू नका
मायरा
राखी बांधू की तुझी परमिशन घेऊ त्याला पण?
दादा.
Thank you.
परत इथे बँक चालू झालेली आहे, बॉब बँक.
ए बहीण आहे तू. अरे अरे, असं थोडी.
आओ बंद.
नाही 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 नाही, पाय पडतात नाही.
हा मग मी पाया
भावाच्या पडते, भावाच्या पडते, मोठ्या भावाच्या पाया पडते.
नाही नाही, नको नको, नाही नाही, नको.
मी पाया पडते मग.
हे धर, हे धर.
इस बात को कुछ एक लाईन.
अरे असं असाच आशीर्वाद आहे बाळा आपला, एवढं काय.
अरे नाही नाही, पडावंच लागणार. अरे नाही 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 नाही, पडावं लागणार आहे.
अरे रे रे, अरे रे,
आओ यार, ओ, ओ पनवेल निकलने
मायरा
असं नाही की हे
का है, पनवेल.
मायरा नंदाईच्या दोघी पडायची ऐक बाय.
ओवाळणी.
दोन्ही
हा माहिती मला.
अगं आम्ही दोघं मोठे भाऊ आहे, हमेशा
नंदाईच्या पडायच्या, बॉबीच्या मम्मीच्या पडायच्या, आल्या आल्या
नाही नाही, तुम्ही
फॅमिली
पाया कधी पण.
माझे मोठे भाऊ आहे सगळ्यात.
सोबत आणि तुझ्या सोबत पण, टेन्शन नको घेऊ.
अ, सांगा ना बाई.
असाच आशीर्वाद
नाही नाही पडू.
असं असे लगेच पाय पड.
आहे.
हो भाऊजी, ऐका ना हो.
तिकडे बाय, तिकडे बाय.
Pritam Pritam इकडे बघा.
नाही नाही, तुम्ही मोठे.
प्रीतम, अहो मी माझ्या भावाच्या पडते पाया, प्रत्येक टायमाला.
नाही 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 हो मम्मी, नाही नाही. चांगली गंमत आहे. आमच्यात नाही पडत, आमच्या बहिणीच्या पाया
मग नाही,
नाही ना, असं नाही,
पडतात. नाही नाही.
मी पडते, आमच्याकडे पडते.
बहिणीच्या नाही पडतात ना.
हा, ते एक काम करा, दोघांनी उभे राहा.
दोघं
हा दोघं
अरे नाही नाही नाही, अरे बापरे,
एकमेकांच्या पाय पडायला. नाही नाही, हा बरोबर आहे, बरोबर आहे. पड पड. हा, पडला.
आता बाहेर जावं लागेल मला आता. बाबा लय अवघड चाललंय
पडते आता.
नाही ना भावाच्या
पुढे.
थोड्या टायमाला बाल्कनी बाजू.
बांधावं लागेल.
चला दादा.
ओ बाबी, बसा तुम्ही आता.
हे सगळे असले मी राखी नाही बांधणार.
नाही नाही, आता तुला आता जा.
नाही नाही, पडणार तुमच्या पण. तुम्ही पण मोठे माझ्यापेक्षा.
नाही नाही.
मग
आहे बरं, दोघे एकमेकाला जेवीन घाला चालेल ना?
नाही,
बापरे, अवघड झालं.
हा Pritam मोठेच ना, एक लेकरं तुम्हाला
जे मी नाही. चला दादा.
नाही,
तुम्हाला मुलगा झाला.
नाही
मग मी ना राखी
हा
नाही,
बांधत.
हो बस,
ए
चला.
ते नंतर ते नंतर बघू आपण.
मायरा मायरा ऐक माझं, बाळ झालं का मग यांच्या पाया पडायचं पुढच्या वर्षी. हे वर्ष जे बेनू
नाही नाही, बाळाचं नाही, ती माझ्यापेक्षा एज ना किती मो- मोठी ती माझ्यापेक्षा ते.
हा, पुढच्या वर्षी
हा
असं काय
गुड न्यूज, गुड न्यूज रिव्हील.
नाही नाही, माझे माझे पडले ना, बॉबींचे पण पडेल आता. हा
हो, नंतरच्या नंतर बघू आपण पहिले.
आमच्या इकडे नंदाच्या पाया पडावं लागतं, सगळ्याच्या पाया पडा.
पहिले नंदाईच्या पड मग.
मामी आमच्या इकडे आमच्या पाया पडतात, पण ना आमच्या इकडे असं
नाही पडावं लागतं ना.
इतनी संस्कारी बहुत लड़की तुझे कैसे मिली?
सगळं.
कैसे नहीं, कहा मिली जालना.
काय हिंदी हिंदी.
हा.
दादा एक ये मत कर, क्या बोलते वो धीरे.
अरे थांब ना, पिल्लू, तुला कुकू लावू का? माझ्या पिल्ल्याला पण बांधायची. थांब रे किटली.
काय बाबा?
तुला
नाही नाही, भावानी पडायचे राहतात.
भाऊ आहे, हक्काचा आहे.
मी पण तर पडत होतो ना मग.
काजू कतली आणली होती, वसूल करतात आहे.
मग एकदम खरं.
लय गरम झालं.
आज पहिल्यांदी लहान हा
याला नको याला. पहिल्यांदा भाऊ, पहिल्यांदा
याला घ्या ना हो.
पहिल्यांदा या दोघींच्या पाया पडणार आहे.
पहिल्यांदा आम्ही खूप हॅपी आहेत. चल, आम्ही दोघे उभे आहेत, पाय पडा.
सगळ्या चुक्या त्याच्या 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 लहानपण, ऐका ना, त्या ओय त्याच्या लहानपणाच्या सगळ्या चुक्या माफ करून द्या.
हे दो- हे दोघांपैकी एक ब्लॉग.
आ.
अरे बाप. हा, चला पडू.
इथून पुढे
ओ
खाली मोबाईल पडला असं दाखवलंय.
नाही ना हो, लहान आहे पण.
पायाला हात नाही लावला.
खरंय, स्कॅमच चालू आहे सगळीकडे, स्कॅम चालू आहे.
चुक्या पडल्या ना बहिणी म्हणून.
दादा, याच्याकडे घ्या. एक सिंगल नाही ना, एक साथ नाही, एक एक सिंगल.
ए, झाला, तीनदा पडला होता.
बरं ऐका ऐका, कमेंट करून तुम्ही सांगा.
बापरे, हात पण नाही लावला, असं टच पण नाही केलं.
ए, शांत बसा. कमेंट करून सांगा, Rakshbandhanला भाऊ बहिणीच्या पाया पडतो की नाही?
ए, बाई, बाई, उडवलं रे.
पण याने पाय नाही पडल्या. नाही पडल्या.
ए, पडल्या पडल्या.
आता परत.